पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठे महांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
नमस्कार, KK Marathi News मध्ये स्वागत आहे. आत्ता कुची जिल्हा परिषद मतदारसंघाचा निकाल जवळपास बाहेर आलेला आहे. यामध्ये कुची जिल्हा परिषद मतदारसंघातील कुची पंचायत समिती गणाचा अ, निकाल जाहीर झालेला आहे. जाहीर करतील थोड्या वेळात. त्याच्यामध्ये अ, आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक सिंधुताई गजानन पाटील या राष्ट्रवादीच्या उमेदवार कुची पंचायत समिती गणातून विजयी झालेले आहेत. तर कुची पंचायत समिती गणातून कुची जिल्हा परिषद गणाचे उमेदवार दादासाहेब उर्फ पिंटू कोळेकर एक हजार मतांनी आघाडीवर आहेत. KK Marathi News साठी कुणाल कोठावळे, कवठे महांकाळ.
खुशखबर! मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.